हम सब एक है, हम सब एक है. लाईनस्टाफ एकजुटीचा, लाईनस्टाफ एकजुटीचा.
अरे एकच यज्ञ, एकच यज्ञ.
प्रशांत लबडे पाटील, क्रांतिकारी लाईनस्टाफ सेना या संघटनेचा संस्थापक तथा अध्यक्ष. आमचा हा समूह वीज क्षेत्राशी, वीज कामगारांशी निगडीत आहे. आम्ही आमच्या संघटनेमार्फत आत्ता 2023-28 या कार्यकाळाची जी पगारवाढ झालेली आहे, त्यामध्ये जो काही अन्याय होता, त्याच्यामध्ये सहाय्यक कामगार आमच्याकडे भरले जातात, त्यांचा प्रति महिना 5,000 रुपये असा जवळपास 15 ते 16 महिन्याचा 70-80 हजार रुपये फरक महावितरण प्रशासनाने डावलला होता, देण्याचं त्यांनी टाळलेलं आहे. म्हणून आम्ही तो मुद्दा आमच्या संघटनेमार्फत मान्य ऊर्जामंत्री साहेबांकडे मांडला. त्याचबरोबर महावितरणमध्ये गावगाव सेवा देणारा जो लाईन स्टाफ वर्ग आहे, लाईनवर काम करणारा वर्ग आहे, या कर्मचाऱ्यांना वर्षानुवर्ष क्लास 4चंच पे स्केल दिलं जातं आहे. जे क्लास 3चं असायला पाहिजे त्यांची सँक्शन पोस्ट ही क्लास 3चीच आहे, हे मॅडमला आज आम्ही सांगितलं आहे. त्याचबरोबर ह्या वीज कामगारांचे अपघाती मृत्यू होतात लाईनवरती, यांना जी सुरक्षा बाळगायला साधनं पाहिजेत, त्यांच्या वीज अपघात होऊ नये म्हणून जी तरतूद वेगळा आराखडा आखायला पाहिजे तो अद्यापपर्यंत यशस्वीरित्या आखला गेलेला नाही. त्या संदर्भात चर्चा झाली, मुद्दा मांडला आम्ही. त्याचबरोबर महावितरणमध्ये भरती निघती आहे, परंतु ती पूर्णतः महावितरणचे अधिकारी करून घेत नाही आहेत. तर ते त्याच्यामधले 1,500 काही मुलं अजून भरतीसाठी वाट बघतायत, रोजगारासाठी वाट बघतायत. तोच महावितरण प्रशासनाने नवीन भरती काढली. आता ह्या सर्व कामगारांबरोबर ती एक बाह्यस्रोत कामगार म्हणून, म्हणजे ज्याचा फक्त कडीपत्त्यासारखा वापर टायमाला करून काढून फेकून दिलं जातं, असा महावितरणमधला बाह्यस्रोत आउटसोर्स कामगार जो लाईनवर काम करतोय, अशा आउटसोर्स कामगाराच्या अपघात विम्याबाबत कुठलीही योजना आमच्या महावितरण किंवा कंत्राटदाराकडं आजमावली जात नाही, राबवली जात नाही. यांच्या रोजगाराबाबत कुठलीही हमी दिली जात नाही. कधीही यांचा फायदा घेऊन यांना कधीही दाबदडपशाही करून कामावरून काढून टाकलं जातं. म्हणून आम्ही मागणी केली होती की आम्हाला या आउटसोर्स कामगारांना रोजगाराची हमी शाश्वती द्यावी, म्हणून NMR जुना वीज महामंडळाचा पॅटर्न लागू करावा आणि त्यांना अपघात विम्याची तरतूद करावी. ह्या मुद्द्यासंदर्भात आम्ही जे आंदोलन पुकारलं तर त्यानुसार ऊर्जामंत्री साहेब आम्हाला अवेलेबल झाले नाही, तर त्यांच्या अंडर ज्या ऊर्जा सचिव असतात आभा शुक्ला मॅडम यांनी आम्हाला चर्चेला आज पाचारण केलं होतं.
काय या आझाद मैदानामधून या तुमच्या मागणीसाठी सरकारला इशारा द्या.
आज वर्षानुवर्षे या कामगारावर अन्याय होतोय. लाईन अपघातात मेल्यानंतर घरं उद्ध्वस्त होतात आणि जो खरा कष्टकरी ज्याच्या वाट्याला जे यायला पाहिजे ते दिलं जात नाही, येत नाही आहे. जर हे मुद्दे सुटले नाही तर आम्ही येणाऱ्या काळात हे आंदोलन तीव्र करू, याची अजून पुढची दिशा ठरवू. तरी आम्ही नोटीसमध्ये आता आझाद मैदानावरून मंत्रालयापर्यंत आक्रोश मोर्चाचे नियोजन केले होते. त्याचबरोबर याच्यात जर मुद्दे सुटले नाही तर आम्ही उपोषण, आमरण उपोषण हेही या नोटीसमध्ये दिलेलं आहे. आणि एवढ्यावरती जर भागत नसेल तर अजून कामगारांच्या न्याय हक्कासाठी जे पर्याय आजमाव लागतील ते आम्ही आजमावायला तयार येतो.
एकच यज्ञ, एकच यज्ञ. प्रशांत लबडे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रशांत लबडे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.